तर गाईज, हा बघा आमचा आटाळी KOLIWADAचा स्टॅच्यू.
यो आता मेकअप करायला बसले इथं. यो यो तुमचा ब्लॉगर मेकअप करतोय.
हे प्रत्युष, भाऊ, हा बघा गाईज नारळ, सोन्याचा नारळ. नारळ सोडू. हा होता माझ्या मम्मीचा रिॲक्शन आणि मम्मीचे कॉम्प्लिमेंट. हॅलो हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Devraj_Patil_Vlogsमध्ये. तर गाईज, आज आहे नारळी पौर्णिमा आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या गावात मोठ्या मोठ्या पद्धतीने साजरा होतो नारळी पौर्णिमा. तर गाईज, मी जस्ट कॉलेजवरून आलो म्हणून मला तर उशीर झाला यायला. तिथं फंक्शन होतं आमच्या दरवर्षी गावात मंदिराजवळ, डान्स वगैरे, जो सिंगिंग करो सिंगिंग, जे डान्स घे डान्स सर्व होतं. आता ते झालं पण असेल. हे बघा गाईज, आजच नवीन मूर्ती आणले. पूर्ण मंदिर बघा आमचं असं दिसतंय. तर काय असं जिथून येतोय फटाफट मी पण रेडी होतो आणि निघतो. गाईज, मी आताच तुम्हाला सांगितलं ते डान्स वगैरे, ते व्हिडिओ डान्स वगैरे होतं, सिंगिंग होते, भाषण वगैरे होतं, ते नक्कीच आताच फोन केला होता, ते माझ्याकडे मिस झालेलं आहे. पण तुम्ही टेन्शन नका घेऊ. जर तुम्हाला ते बघायचं असेल तर करण पाटील व्लॉग्स नावाचा एक चॅनल आहे, आपल्याच भावाचा चॅनल आहे गाईज तो. त्या चॅनल नक्की व्हिजिट करा आणि नक्कीच नारळी पौर्णिमेचा पूर्ण ब्लॉग बघा. तर चला काय, आता मी फायनल निघतोय, निघून भेटतो. गणपती बाप्पा मोरया.
A few moments later.
Guys, आता मी जितेन डोगेश भाईच्या घरी. डोगेश भाई माझा, डोगेश भाई तो माझ्यासाठी फक्त. तर गाईज, छत्री बघू शकता प्लीज. ही लेडी छत्री नाही आहे, ब्लॅक कलर आहे, आधीच सांगतो मी. तिचा वेट करतोय घराखाली, तो अजून येतोय. ही बघा, ही जी बिल्डिंग आहे पाठची, थांबा, ही जी बिल्डिंग आहे तिथं राहतो हा डोगेश भाई. डोगेश भाई म्हणजे कोण तर तुम्हाला समजेल तो आल्यावरच. तो बोला 2 मिनिटात ये, 1 मिनिटात खालती येतो. 5 मिनिटं आले थांबले, अजून येत नाही तो. असा टाइमपास काय का टाइमपास असतो त्याचा. चला पटकन तो येतो तोपर्यंत. गाय जो बघा शहाणा लपला आता परत, तो टाइमपास चालले. ये लवकर ये ना भाई लवकर. काय बोलतो डोगेश भाई? बघा 2 बोललोय, 2 मिनिटं आम्ही 1 मिनिटात आलो, तुम्ही 5 मिनिटात आली. एवढं मेकअप, एवढी तयारी कर, एवढं वेळ लागतं का तुला?
पोरींसारखा चल पटापट थांबण्या सगळे आपल्यासाठी. तर गाईज याच्यामुळे उशीर झाला आम्हाला, माझा तर काहीच फॉल्ट नाही आता, तरी मग तुम्हाला सांगितलंय काय करायचं जर क्लिप मिस झाली असेल तर. तर चला आता तुम्हाला आटाळी गावात जाऊन भेटतो.
A few inches later.
तर गाईज हा बघा आमचा आटाळी KOLIWADAचा स्टॅच्यू, आगरी कोल्यांचा स्टॅच्यू. गाईज आता मी मोठ्या काकाच्या घरी आलेलो आहे, मंदिराचा फंक्शन चालू झालंय. गाईज बिचाराचा भांडा फुटला. इतक्या महिन्यात ती आमच्यासाठी रक्षाबंधन गिफ्ट बनवत होती. बघा राखी, हँडमेड राखी आहे गाईज. इतकं प्रेम बघा गाईज, हँडमेड राखी पण बिचारीचा रिव्हील झाला. जाऊ दे, मी सरप्राईज होईल <laughs> उद्या, उद्या सरप्राईज होऊन जाईल बस. तर गाईज आता बाई पाटील ब्लॉगरच्या घरी चाललोय आम्ही, मग तिकडे जाऊन भेटतो मी. आता मी आलो आमच्या जुन्या घरी. हे बघा चेतन पाटील. मी तुम्हाला सांगत होतो की याचा युट्यूब चॅनल आहे, फार्मचा चॅनल गाईज.
चैतन्य पाटील फार्म्स.
तो कोंबडीबद्दल सर्व माहिती आहे, कोंबडी बाकी सर्व प्राणी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.
हा ठीक आहे गाईज, बाईक पाटील माहिती आहे. हा ब्लॉगर सध्या शांत आहे तो, बारावीच्या मुले गाईज.
बी फॉर बाईक बारावीचे कारण येतं ना, नदीवर चालले आता. आता बारावी.
आला पाहिजे, आपला सण आहे ना, आला पाहिजे ना. आणि गाईज हे बघा <laughs> काय झाली हे बघा.
हे डालमध्ये हे कट कर, कटित बघा, नंतर बघा.
आता आम्ही पण कोली ड्रेस घालू ना ना दिवस तुम्हाला. Is I am ready, Koli look guys झालेला आहे माझा तयार. हे असं नको रे, चिन्ह घेऊन आला होता लुंगी, मायकल लुंगी नव्हती म्हणून. चेतन रेडी व्हायला मदत केलेली आहे मला. हा बघा, हा आहे माझा आजचा लुक, कोली ड्रेस. नित्य शेट पण आलेले आहे गाईस, लुगडा घालून. चिन्ह कुठे गाईस? नेला आमचा आता मेकअप करते. मेकअप म्हणजे टचअप करते थोडासाच, जास्त नको करू का. मला पण एक तर आधीच काली माणसं.
तुला कशाला ठेवले? आता बसले मेकअप करायला.
मी आता रिस्क घेतोय, मेकअप स्नेल करते.
मेकअप दे मी
रिस्क चांगला का
आता मेकअप करायला बसले इथं. यो यो तुमचा ब्लॉगर मेकअप करतोय.
थोडूसा मेकअप नाही, पावडर लावतो मध्ये.
या या सगळा घेऊन बसले.
माझा नाही ते इथे.
या पावडर बिवडर या काय असतं काय माहित. इगे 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 आता इगे. उंकर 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 उंकर. दे बंद कर बंद कर बंद कर. असा ब्लॉगर तुमचा मेकअप करतो.
लिपस्टिक काढलेली आहे. हे नको.
काय काही नाही होत ना. हे चाचू बोलतात, चाचू चालले आता नदीवर.
हाय गाईस,
नदीवर
रुमाल घेऊन दे की ईशान मला.
तेव्हा बोललेलो पर्स घेऊनच फिरतो सगळ्या इकडे.
हे बस रे. हा बघा माझा लुक उजेडामध्ये कसं दिसतोय आणि मी कसं दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा का. आता बाईक पण रेडी झालाय, भाविकचा आता फोटोशूट करू. चिन्मय रेडी झालाय आणि बघू शकता पालखी पण येते आता. पाऊस पडणार आहे. ए प्रत्युष, वैदू पण आले. वैदू
A few moments later.
अरे फोन करायला भीती वाटते. भाऊ भाऊला घे रे ब्लॉगर.
या भाषा
काय जाता आम्ही आलो आमच्या काळू नदीवरती. हे बघा
नारळी पौर्णिमेचा सण आहे.
काय
नारळी पौर्णिमेचा सण आहे आमचा.
तर काय आता जस्ट मी होळी चालवली आणि इथे नारळ सोडायला आलोय. बिचारा भाई पाटील फोन म्हणून 12 म्हणून ब्लॉग नाही बनवू शकत, तो फिरू शकतो. अशी 12 चालू आमची.
ब्लॉग काढल्यानंतर परत एडिट करायचं असतं, थंबनेल म्हणून त्याला टाइम लागतो.
हा टाइम लागतो ना रे. हा टाइम लागतो. गाय याच्या वजनामुळे होडी वन साइड होते कधीपासून.
माझंच नाव घेतलं तुम्ही शेवटी.
80 किलो माणसं एकटाच होते इथं.
75.
तेच ते माझ्या अर्ध पण नाही.
अरे एक साईडला 20 किलो, एक साईडला 80 किलो मध्ये.
गाईज आता इथे आरती चालू आहे वरती. मग आरती झाली मग सर्व इथे येतील नदीत नारळ सोडायला. चाची होडी चालवतात आमचे मामा. इथे बघा.
हाय.
हा बघा गाईज व्ह्यू आमच्या नदीचा. जो डर गया वो मर गया. महेश घाबरतोय इथे. गाईज हे बघा आरती आलेली आहे आता. आता आरती झाली, आता नारळ सोडते. गाईज आता नारळ होडीत ठेवलाय. गाईज आता आम्ही होडी बाजूला घेतो, कारण आता सर्व नारळ फेकतील, आता आमच्या अंगावर पडतील. होडीत नारळ ठेवलाय आता, या होडीत आहे. हा बघा गाईज नारळ, सोन्याचा नारळ. सोडला नारळ. मोरया. सोडला नारळ. बघा गाईज सर्व नारळ फेकतात आता. हे बघा नारळ फेकतायत. डोक्याने लागल कोणत्या. नारळ सोडू आम्ही आता. नारळ सोडलो, आता आम्ही रिटर्न तिकीट काढून घरी जाऊ.
A few inches later.
तर गाईज आता आम्ही आलो गावदेवी मंदिरात, घरी चाललो होतो. हा बघा आमचा गावदेवी मंदिर, देवी आमची, ही पण देवीच आहे गाईज आमची. तर चला गाईज आता मी डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. फायनली मी घरी पोहोचलो आहे. हे बघा मम्मी, तू फ्रीज ओपनच ठेवलाय.
हो गाणी. तर गाईज आता आपण मम्मीला विचारूया, मम्मीला जेन्युअनली विचारूया, तुम्ही जेन्युअनली आन्सर सांगा मी कसा दिसतोय. तुम्ही पण सांगा गाईज मी कसा दिसतोय आज. मम्मी एक विचारायचं आहे, विचारू का? माझा लुक कसा वाटला तुम्हाला आत्ताचा?
का नाही?
बस इतकंच
मस्त कोली.
गाईज. हा होता माझ्या मम्मीचा रिॲक्शन आणि मम्मीचे कॉम्प्लिमेंट्स. तर गाईज चला आता मी चेंज करतो.